ज्ञानपीठ पुरस्कार विजेते साहित्यिक वि.स.खांडेकर यांचा 11 जानेवारी हा जन्मदिवस. कल्पनाशक्ती अतिशय तल्लख असल्याने तेजस्वी लिखाणातून मनोरंजन करण्याबरोबर समाजजीवनावर भाष्य करणं हे त्यांच्या लेखनाचं स्वरूप होतं. त्यांच्या लेखनातून माणुसकीचा गहिवर दिसून येतो. त्यांच्या कथा कादंबऱ्यांवर अनेक भाषांमध्ये चित्रपट, दूरदर्शन मालिकाही निर्माण झाल्या. 1936 सालच्या सर्वोत्तम चित्रकथेसाठीचं सुवर्णपदक वि.स.खांडेकर यांना छाया या त्यांच्या लेखित चित्रपटासाठी मिळालं. गोहर गोल्ड कमिटीचं बोलपट सृष्टीतलं हे पहिलं पारितोषिक. ज्वाला, सोनेरी सावली, माणसाला पंख असतात अशा चित्रपटांसाठी त्यांनी कथा, पटकथा, संवाद आणि गीतलेखनसुद्धा केलं. 1941 सालच्या सोलापूरच्या साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते.